हे बघा पूर्ण रेड ऑक्साईड हा मारलाय. आता ही ट्रॉली ना अशी पलटी करायची नंतर मारायचं. आहे <coughs> रविवार आणि ऊन बघताय का, दुपारचे एक वाजलाय, भयंकर असं ऊन आहे. त्यामुळे बाहेर जाण्याची काहीच इच्छा होईना झाली. बाहेर गेलं की असं पाक अंग सगळं काळं पडते. की जो आपला वाल्मिकचा व्लॉग होता ना, त्याच्यानंतरचा दुसरा जो व्लॉग मी तुम्हाला प्रॉमिस केला की जे खाली महाशिवरात्रीचे जे कार्यक्रम होते ते शूट करायचे होते. पण झालं काय माहिती आहे का, त्या दिवशी मला सुट्टी नाही भेटली. तर सुट्टी न भेटल्यामुळं काय झालं की मी काय संध्याकाळी लवकर घरी नाही आलो. आणि प्रॉब्लेम मोठा प्रॉब्लेम असा काय झाला की त्या दिवशी होता माझा उपवास. तो उपवास काय आपल्याच्याने काय झेपत नाही आपल्याला उपवास. तर त्यासाठी संध्याकाळी असे चार पाच वाजता चक्कर आल्यासारखंच व्हायला लागलेलं. त्यासाठी कॅन्सल केलं शूट. म्हणलं की पहिलं हेल्थवर कॉन्सन्ट्रेट करावं. गेलो कार्यक्रमाला गेलो, पण शूट काही केलं नाही, कारण की ताकदच नव्हती हातात कॅमेरा घ्यायची. फक्त पाया पडलो, तर एक दोन लोकांनी बोलवलेलं, तर पाया बिया पडलो, प्रसाद घेतला आणि आलो. आता इकडं मागं यायचं कारण म्हणजे हे बघा, हे काढायचं आहे जी आपली jeep ची जी ट्रॉली आहे त्या ट्रॉलीला मारायचा आहे कलर. कलर ॲक्च्युली कलरवाल्यांकडे द्यायचा होता, पण कलरवाले बाहेर गेलेत, तर ते साधारणतः एक एक दीड महिन्यानंतर येतील. तर म्हणलं की तोपर्यंत आपण रेड ऑक्साईड तरी मारून ठेवावा, कारण की गंज लागणार नाही. तर पहिलं हे काढूया, गाडी मागं आणायची आपल्या या हे आपला स्पेस आहे ना तिथं, कारण की इथं कसं वाळल पण, आणि पुढं ठेवले ना तर पोरं उचापत्या करतात त्याच्यात. त्यासाठी म्हणलं इथं मागंच आणाय. मागं यायला जागा आहे इकडनं अशी, इथनं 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 येऊ शकते. आणि कसं मागं जरा आमचं हे पटांगण जरा मोकळं आहे ना, त्याच्यामुळं वाळल पण फास्ट. दोन हात मारायचे. त्याच्यानंतर जे आपले पेंटर आहेत ते म्हणले त्याच्यानंतर द्या म्हणले माझ्याकडे गाडी, मग देतो करून. मग आता इथं तारा बिरा बांधलेत पप्पांनी. आपल्या पुढच्या दाराला jeep लावली आहे इकडं. आता हे बघा आपली ट्रॉली, एक दोन दिवस ठेवली नाही तर बघा गंज बघा कसं पकडायला लागले पोरांनी. बघा दगडं बी टाकायला सुरुवात केली याच्यात. म्हणजे कसं तापलंय का नाही तापलेलं म्हणा.
आता बाबा कुणाच्या आहे ती ट्रॉली?
माझीच आहे.
तू तू तुम्ही आणले का?
हो हा
कुठनं? कधी आणले?
चाल ते बरं आहे. हाताने फिरतंय ट्रॉली. आता घेऊन जाऊया मागच्या दाराला. हे हे ट्रॉली चालवणं लय अवघड आहे माहिती आहे का, पुढं मागं बघायला लागतंय. ते एक बरं आरशातनं आपल्याला दिसतंय. बाकी इथे एक मध्ये एक आरसा लावलाय मी आता सध्या, म्हणजे मागची इथे ट्रॉली दिसत्या, म्हणजे इकडे तिकडे लुडबुडू नये म्हणून ट्रॉली. आता आपल्याला जायचं आहे तो रस्ता दाखवतो. बघा तिकडे मागं कोंढरात घेऊन जायची गाडी. बघा इथनं जाते गाडी, दिसतंय का मोठा दगड बघा, इथनं अशी जाते. पण पुढं वळवूया पहिली गाडी आपण. ट्रॉली वळवणं लय अवघड काम आहे.
जर गाडी टू व्हीलर असती ना, गाडी आताच नसते आली, कारण की एवढे मोठे मोठे दगड आहेत ना, पायाखाली येत होते. तर जाऊ दे, आले मस्तपैकी गाडी आपली मागं आपल्या सोफारात. आम्ही याला हे म्हणतो, कोंढरा, कोंढरा म्हणतो याला. हे बघा jeep आले व्यवस्थित, चांगला परफॉर्मन्स दिला आहे. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, मला अगोदर हे टाकायला जायचं होतं, इथल्या क्लिप आहे, मिस्त्री नाही आहेत आज. बाकी हे बघा एवढी लाकडं आपल्यावरती, दोन झाडं तोडलेले ना जमिनीवरचं, ही लाकडं इथं आणून ठेवलेत. आता ह्याला बघू मारूया रेड ऑक्साईड. झालं काय माहिती आहे का, मगाशी जो शेवटचा शॉट तुम्ही बघितला आता तो होता दुपारी काहीतरी एक साडेबारा एकच्या दरम्यानचा होता. असलं भयंकर असं ऊन लागत होतं ना, विचारूच नका. त्यासाठी प्लॅन कॅन्सल केला आणि म्हणलं की नंतर करूया. आता सध्या वाजलेत किती वाजले, साडेचार का पाच वाजले, साडेचार वाजलेत. तर म्हणलं तोपर्यंत आपण सगळं मिक्स करून घ्यावं सगळं आणि नंतर मारावं कलर याच्यावर. हे पाटी आणले, पाटीमध्ये आपला कलर जाईल आणि त्याच्यानंतर ह्या ब्रश आणले. रोलर आणायचा होता, पण रोलरने काय झालं असतं की कोपऱ्या कोपऱ्यामध्ये नसतं गेलं का आपल्याला तात्पुरतं फक्त करायचं साधारणतः एक दीड वर्ष, एक दीड महिने, ज्यावेळेस मिस्त्री येतील परत कलरवाले, ते व्यवस्थित घासून विसून व्यवस्थित करून टाकले. नाही तर आत्ता जर रेड ऑक्साईड नाही मारला ना तर प्रॉपर सगळं म्हणजे गंजूनच जाईल सगळं. त्यासाठी आता टेम्पररी मारायचं चाललंय.
हे बघा पूर्ण रेड ऑक्साईड हा मारलाय. आता ही ट्रॉली ना अशी पलटी करायची नंतर मारायचं. काय जोडणं ते जाऊ दे, थांब थांब, जोड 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 जोड.
पडल तेव्हाच वाटणार.
एवढा का पाहिजे असा कलर काय नाही झाला, पण ठीक आहे.
माझा हात लागला वाटायला चालली. कसं आहे आता आपण का बोलते मी या बाई आता अशी कुठं असते घे.
अरे असं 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 असं
पीएचडी केली ह्याच्यात मी.
पी एच डी केलं बाबून.
राहू दे आज मी हात लावला ढकल.
ढकल. ए बा, काय घाल
थांब थांब
मग काका काय हो तुमचं हे हे बघा मला ओटम ते काय आहे आणले ते हात चला
तुला सांग देतो की.
लागलं ते.
लागलं का
मग
बाबू सेट?
माझ्या भावाला लागणार नाही असं कधी होणार नाही.
घे वरती.
आपला भाव आहे. चला
ट्रॉलीत बसणार आहे, परत पायाला लागेल ट्रॉलीत, वलच आहे अजून.
आम्ही बसतच नाही आपलं, मी चालत वाटलं असतं बसणार.
गाडीत बस की मागं.
अहो अशी फिरवा.
मग मी काय म्हणलं म्हणलं मग काय तू गाडी चालवत मी बाबा बरोबर सांगितलं का? बस बस.
आहे घातले तर अवघड आहे जजमेंट.
अरे अवघडच निघालाय. बापू लोकांनी बरोबर सांगितलं त्याचे चांगलं नाही. जाऊ द्या.
हा.
तिकडं.
आता गाडी थांबवली, घरापाशी आलो.
इकडे दाखव
तुटशीला.
बघ की यार.
या बघा इथं आले.
हो तिकडे मागे.
जय भवानी, जय शिवाजी. आबा आव बघा कुठं आहे
अरे इथं लावायचंय.
बघा, या बघा, या बघा,
स्वराज त्या झोपशी.
या बघा, या बघा, या बघा कसं झालंय. या बघा,
हा जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
बघा किती पाहिजे.
या बघा, चला जाऊ दे, जाऊ दे.
बस इकडे पुढे
Bye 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 bye.
हाय का अजून?
चला या. या बघा, शिळा काढला.
टक्की सरळ सर दा दाबू नको.
कुठं टाकू?
अरे तिथं नाही.
हम्म.